बंद झालं त्याच्या 15-20 मिनिटं घेणार आहे आणि बंद करणार आहे लाईव्हला. प्लीज पटापट या सर्वजण लाईव्हला. थांब थांब, एक मिनिट, गरम आहे बाळा ते. दप्तर भर जा, दप्तर भरून ठेव पटकन. शिवांशने खाल्लं का? Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. कॉल आला होता मला. Shri Swami Samarth. कुणाला काय, मला कॉल आला होता फोन म्हणून उचलला नाही. आनंद दादा, thank you so much, so much thank you. कशाचं दादा? कॉल आला होता दाजींचा म्हणून कटला लाईव्ह, परत घेतलाय मग लाईव्ह. Shri Swami Samarth. कसला त्यांचा फोन आला होता मला दाजींचा. हॅलो हॅलो दादा, Shri Swami Samarth. Hello, hi hi आनंद दादा, स्वागत आहे लाईव्ह. Shri Swami Samarth सर्वांना. प्लीज व्हिडिओला लाईक करा. वेडी कोंबडी व्यवस्थित कमेंट करत जावा. Shri Swami Samarth. प्लीज व्हिडिओला लाईक करा. आता काय झालं, त्यांचा फोन आला आणि बंद झालं लाईव्ह, असं झालं. चला येतो मॅडम, पुण्यात फिरायला गेलात की व्हिडिओ बनवा. हो नक्की बनवते मी ना. ते ह्याला पण मुंबईला गेलेली तेव्हा ना मी त्या ह्याला गेलेली, ते छोट्या छोट्या मूर्त्या वगैरे असतात, शो पीस वगैरे, तिथं गेलेली मी. खूप सारे व्हिडिओ काढून ठेवलेले पण आहेत मी, पण त्याला पूर्ण असं बनवायचं आहे आणि मग अपलोड करते मी व्हिडिओ. काय चाललंय मग आणखीन? चला येतो. Hello hello, how to cook new. <laughs> आनंद दादा, Shri Swami Samarth. Please व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ सोडावा लागला म्हणजे मला बंद करावा लागला असं झालं होतं. जेवण वगैरे झालंच असेल तुमचं? हॅलो, प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी असाल तर. कमेंटच दिसत नाही आहे मला तुमच्या.
गरम आहे तळले, खाऊ नको पिल्लू, गरम आहे बाळा, गरम आहे, थोडं थांब.
मम्मी, आम्हाला चालतं.
पोळतंय बाळा. हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्हती. Shri Swami Samarth. चंदन दादा, श्री स्वामी समर्थ. हेलो, क्या कर हे दोस्त, खाना पीना हो गया क्या? हो गया भैया, खाना पीना सब हो गया. श्री स्वामी समर्थ आपको. प्लीज वीडियो को लाइक कर दीजिएगा. गणपती डेकोरेशन सणाचे स्टॉल असतील लागलेले पुण्यात तरी नक्की व्हिडिओ बनवा. हो दादा, हो, नक्की बनवते. लागतायत ना, पण काय करू, माझ्याकडे गणपती नाही आहे. आमच्या घरी नाही आहे गणपती आणि गौरया पण नाहीत आहेत. और राधे राधे, सब सब बताया. राधे राधे जी, राधे राधे. लाइक कर दिया है दोस्त, thank you. Shri Swami Samarth आपको. खाना पीना हो गया क्या आपका? सगळ्यांचं जेवण वगैरे झालंच असं नक्कीच. काय चाललंय आणखीन? काय काय जेवण केलं बरं सगळेजण? <laughs> प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कोणी नवीन असाल तर. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय? सभी दोस्त को दिल से नमस्ते. <laughs> दिल से नको कच्च खाऊ बाळा, कच्च नको खाऊ.
मला आवडतं.
आनंद दादा, हॅलो, हाय. Shri Swami Samarth. आनंद दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती पुन्हा एकदा सर्वांचं. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
फ्रेंच फ्राईज थोडेसे.
आता जास्त खाऊ नको तू, तुला खोकला लागलाय माहितीये ना?
थोडेसे फ्रेंच फ्राईज.
अरे गरम आहे ना पिल्लू, थांब थोडस. From Gujarat, from Gujarat. Hello भैया, श्री स्वामी समर्थ आपको. पता चला मुझे आप गुजरात से हो.
टाकून दे. टाकून दे.
एक मिनिट थांबतो, कामात आहे ना मी. एक मिनिट थांब.
तू जास्त नको खाऊ, तुला आज खोकला लागला होता. हॅलो आनंद दादा, Shri Swami Samarth. Hello, हाय, काय चाललंय? एक मिनिट थांब ना पिल्लू. नाही, आता बस झालं खेळायचं, भरपूर झालं आता.
खेळणार.
आता झोपा. अभ्यास झाला का तुझा दीदी? दप्तर भरलास का तू? भरून घे पटकन जा. थांब रे पिल्लू, देते. तू जास्त नको खाऊ, तुला खोकला लागताय मग रात्री. हॅलो, प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा ना. तू जास्त नको खाऊ, खोकला लागताय, रात्री मला उठावं लागते मग. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. क्या करते हो? कुछ नहीं, खाना पापड तल रहे. <laughs> Shri Swami Samarth. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय अजून? आता एक 10-15 मिनिटं घेते आणि बंद करते लाईव्ह. लाईव्ह बोलता बोलता पोरांनी चार पाच पापड खाऊन घेतले तसेच, त्याला खोकला लागलाय. परत तळाव लागू लागले मला. राधे राधे जी. यादव भैया, Shri Swami Samarth आपको. राधे राधे. प्लीज वीडियो को लाइक कर दीजिएगा, चैनल को सबस्क्राइब कीजिएगा. काय चाललंय? माझे व्हिडिओ पण बघत जावा आणि मला सांग. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कमेंट दिसत नाही आहेत मला तुमच्या.
हॅलो, Shri Swami Samarth सर्वांना. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी असाल तर. एक 10 मिनिटं घेते आणि बंद करते लाईव्ह. आता खूप वेळ झाला थांबून आहे मी तशीच. काय चाललंय आणखी? हॅलो, काय चाललंय? कमेंट नाही दिसत आहेत मला तुमच्या. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज माझं चॅनल व्यवस्थित अगोदर जाऊन चेक करा दादा, कोणचं चॅनल आहे काय नाही, आणि मग मला कमेंट करत जावा प्लीज. हा, नाहीतर मी ब्लॉक करून टाकेल मग. आता बसा.
नको बाळा, खोकला लागते तुला, बस झालं. नको, नाही नाही, खोकला लागलं की रडत बसतोस तू. बस बस, सोड. हॅलो सर्वांना, प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मला काही व्यवस्थित तुमच्या कमेंट नाही दिसत आहे, कोणी कमेंट करतच नाही वाटतं बहुतेक. Bye bye. चला बस आता, मला कंटाळा आलाय खूप. लाईव्ह बंद करते आता लाईव्ह. आणि सर्वजण सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. Shri Swami Samarth सर्वांना. प्लीज तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल मला खूप खूप आभार आहे मी तुमची. आणि असा सपोर्ट करत राहा मला. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye. आता खूप कंटाळा आला आता मला थांबून थांबून, तर बस करते लाईव्ह मी. Bye bye.